रेस्टॉरंटमध्ये गेल्यानंतर आपण कोळंबीची चटपटीत अशी डिश मागवतो, तर तशी डिश तुम्हाला घरी खायची आहे का, तर ही रेसिपी तुमच्यासाठी. त्यासाठी ही थोड्या मोठ्या साईजच्या मी कोळंब्या आणलेल्या, त्या मी सोलून घेतल्या, स्वच्छ धुवून घेतल्यात. आणि आपण कोळंबी एकच असली तरी आपण तीन प्रकारे ह्या कोळंब्या वेगवेगळ्या मसाल्यामध्ये फ्राय करणार आहोत. तर पहिली जी असणार आहे ती मस्त अशी चटपटीत कोळंबीचं स्टार्टर. आणि ह्याच्यासाठी ह्या कोळंब्या स्वच्छ धुतल्या, त्याच्यावरती आता हे काळी मिरी पूड घे घातली अर्धा चमचा, एक चमचा लाल मिरची पावडर, एक चमचा सोया सॉस आणि थोडंसं मीठ लावून हे थोडा वेळ मॅरिनेट करून ठेवायचं अर्धा तासासाठी तरी. अजून आपल्याला काहीतरी लागणार आहे, त्याच्यासाठी हे कढीपत्त्याची पानं घेते, एक हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर, लसूण आणि थोडंसं अद्रक. हे आहे ना जाडसर असं मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं. आता हे मॅरिनेट केलेलं कोळंबे आहेत त्या त्याला जे तांदळाचं पीठ आहे ते लावून घ्यायचं. तेलावरती नेहमीप्रमाणे ह्या दोन्ही साईडनी कोळंब्या फ्राय करायच्या. कोळंब्या फ्राय झाल्या, आता ते जे जाडसर आपण वाटलंय ना कोथिंबीर मिरची, तो जो हे आहे ना ते ह्या मसाल्यामध्येच तेलामध्ये थोडंसं फ्राय करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर पुन्हा जे फ्राय केलेल्या कोळंब्या आहेत त्या घालायच्या त्याच्यावरती आणि त्या थोड्या परतून घ्यायच्या. आणि मस्त अशी जी आपण रेस्टॉरंटमध्ये जाऊन मस्त जास्तीचे पैसे देऊन जे आपण कोळंबीची डिश खातो तीच डिश आपल्यासाठी घरामध्ये तयार आहे. ही कोळंबी फ्राय खूपच मस्त एकदम चवीला लागते. चपातीबरोबर तर लागतेच, पण चपातीबरोबर खाण्यापेक्षा आपल्याला अशीच कोळंबीवर ताय मारायची इच्छा असेल ना त्यावेळेला हे कोळंबीचं स्टार्टर म्हणून ही डिश नक्की नक्की ट्राय करा, आवडेल तुम्हाला पण. आता अजून एक कोळंबीची डिश बनवूया. त्याच्यासाठी हे कोळंब्या घेतल्या, त्याच्यावरती आलं लसूण पेस्ट, काळी मिरी पूड, लाल मिरची पावडर, लेमन ज्यूस आणि मीठ. ह्या ज्या कोळंब्या आहेत त्या आपण बटरमध्ये फ्राय करणार आहे. तर थोडंसं बटर घेतलं आहे, त्यामध्ये हे फ्राय करून घ्यायचे. बटर जेव्हा बटरमध्ये जेव्हा कोळंब्या फ्राय करतो ना तेव्हा मिठाचं प्रमाण थोडं कमी घ्यायचं, नाहीतर मग ते खारट होणार. ह्या फ्राय झाल्यात, आता थोडंसं अजून बटर घ्यायचं, त्याच्यामध्ये बारीक चिरलेली ही लसूण घेतली ती थोडी फ्राय करायची आणि त्या लसणामध्ये त्या कोळंब्या ज्या फ्राय केलेल्या आहेत त्या फ्राय करायच्या. म्हणजे झालं आपलं बटर गार्लिक prawns.
अजून एक कोळंबी फ्राय करूया. त्यासाठी इथे जी कोळंबी घेतली त्याच्यावरती मी हे जिरेपूड घालते, लाल मिरची पावडर, हळद, आलं लसूण पेस्ट, लिंबाचं पाणी आणि मीठ. मस्त ह्याला लावून घ्यायचं. त्यानंतर आपला तांदूळ आणि रव्याने त्याला कोट करून घ्यायचं. बाहेर जेव्हा आपण अशा ह्या डिश खातो ना तेव्हा आपल्याला अशी वेगळी अशी थोडीफार तरी आपल्याला चव मिळते. तर हे सगळे मसाल्यांचा सगळा खेळ असतो. तर आता ह्याच्यामध्ये ना मी जिरेपूड वापरली, तर त्या पूडचा पण मस्त अशी चव ह्या कोळंबीला येतो. कोळंबीला एक स्वतःची चव असतेच आणि त्यामुळेही त्या जिरेपूडमुळेही एक मस्त अशी चव चाखायला मिळते.